आजचा व्हिडिओ आहे आपला श्रावण महिन्याच्या शेवटल्या सोमवारी मूर्तिजापूर आणि दर्यापूर तालुक्याच्या मधात जे लक्षेश्वर ठिकाण आहे लाखपुरी येथील, त्या लाखपुरीच्या संस्थानावर दोन्ही तालुक्यातील हजारो संख्येने भाविक भक्त येत असतात. ते दृश्य आपण पाहत आहोत. त्यावेळेस पोलीस प्रशासनावर ताण पडतोय, पण काही लोक असे असतात की ते पोलीस प्रशासनाला जाणून सतावतात. आज पोलीस प्रशासन दर्यापूर टी पॉईंटवर आणि लक्षेश्वर लाखपुरी याच्या फाट्यावर आहेत, म्हणून हे आतील गर्दी कमी प्रमाणात आहे. तेच जर त्यांनी कटाक्षाने तिथे लक्ष दिलं नाही तर इथे गर्दी होण्याची जास्त शक्यता आहे आणि प्रकरण हे मालवणसारखं होऊ शकते. इथून मंदिराजवळून 1 किलोमीटर नद आहे आणि मंदिराजवळूनच 1 किलोमीटर फाटा आहे, म्हणजे 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये पब्लिक जर अशा प्रकारचे असतील.
दर्यापूर हा जो चौक आहे, हा मूर्तिजापूर टी पॉईंट म्हणतात त्याला. पोलीस प्रशासनावर किती कठोर त्यांना कारवाई करावी लागते, कोणी कोणी नाराज होत आहे. पण आजची कावड आणि उद्याचा पोळा सोपं नाही हो. दिवाळीच्या दिवशी पोलीसवाले घरी नसतात. आपल्याला पोलीसवाल्यावर काही कारवाई त्यांनी केली म्हणजे त्यांना बदनाम करण्याकरता आपण एक समोरासमोर जातो. त्यांच्यानंतर त्याच्यावर राजकीय दबाव राहते, त्यांनाही मुलं बाळं राहतात, रात्र रात्रभर त्यांना इथं जागावं लागते. आज या कावडचं एवढं प्रश्न आहे, विधानसभाचं भाऊ इलेक्शन आलं, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये एवढे माजलेले राजकारणी आहेत का पोलीस प्रशासनावर दबाव कसा. आता तो भडवा नारायण राण्याचा पोरगं पाहिला आपण, काय काय शिव्या दिल्या त्यानं. समोर कलेक्टर उभा होता, त्याला शिव्या दिल्या. त्यांनाही मुलं बाळ आहेत, तेही माणसंच आहेत, ते काही जनावरं नाही आहेत. त्यांना शेवटी वरच्यांचे आदेश मानावे लागतात.
नवीन ठाणेदार रुजू झाले, त्यांची माझी अगोदर मी भेट घेतली नाही, कारण मी बाकीच्या पत्रकारासारखा नाही की साहेबांना जावं, फुल द्यावं. ज्यांचे 2 नंबरचे धंदे असतात असे लोक साहेबाजवळ जातात, ते चापलुसी करतात. पण हे साहेब एवढे सॉफ्ट आहेत की आपल्या ड्युटीवर प्रामाणिकपणे ते काम करतात. आपण वानखडे साहेबांना हेच विचारू की हे जेव्हा तुम्ही ह्या लगातार कावड आणि सण येतात तेव्हा तुम्ही ड्युटी करताना तुम्हाला कसं वाटतं?
लगातार सण येते, आता हिंदू सण असो किंवा कुठल्याही धर्माचे सण असो, पण शांततेत व्हायला पाहिजे याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आमच्या जे ट्रेनिंग आहे किंवा आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून जे मार्गदर्शन असते त्यामुळे आम्ही हे सगळे सण लागोपाठ येवो की खंडित अंतराने येवो, पण आम्हाला हे चांगल्या तऱ्हेनं पार पाडून द्यावं लागतं.
तसंच आपण इथं काही प्रेक्षक उभे आहेत, त्यांना सुद्धा विचारू.
दादा, तुम्हाला असं वाटत नाही का हे पोलीस प्रशासन राजू आज रात्रभर इथं जागरण करतील आणि उद्याही त्याले तो पोळ्याचा सण राहील, यायले का लेकरं बाय नाहीत काय? आपण एवढे माजलेले लोक आहोत, आपण काही झालं की याच्यावर दबाव टाकतो, म्हणजे चुकीचं नाही का आपलं?
विषय असा आहे की दरवर्षी फक्त हे कावड यात्रा असते, यावर्षी पोळा आणि कावड यात्रा ह्या सोबत आली आणि आजची कावड यात्रा काढले आणि उद्या पोळ्याचा बंदोबस्त लावणे हे पोलीस लोकांना खूप जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी हे पार पाडत आहे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आजची.
बरं, पण त्याच्या राजकारणी लोकांचे दबाव राहते ना. आता समजा त्यांनी जर गाड्या जाऊ दिल्या नाही, आता मला सांगा, इकून जर समजा गाड्या जाऊ दिल्या आणि तिकडे जर गर्दी झाली तर तेलेच लोक म्हणतील.
त्यांचं काम आहे, त्यांना बंदोबस्त लावला ना, त्यांचं लोकांनी ऐकायलाच पाहिजे. कसं जातील लोक?
अरे मला सांगा तुम्ही, त्या मालवणमध्ये उद्धव ठाकरेचा पोरग गेलतो, मग ते नारायण राणेच्या पुराण लहान कलोय केला का तिथं?
हे लोक नाही आहे म्हणून त्याला केलं ते.
मग असं म्हणायचं आहे काय की तुम्हाला हे जे समजा आता लोक हे जे पोलीस प्रशासन इथं जागृत करू राहिले,
एक नंबर काम आहे. उद्याचा पोळा आहे आणि आजचा बंदोबस्त हा आहे. पोळा असल्यानंतर आजचा बंदोबस्त लावणं आणि उद्या पोळ्याचा बंदोबस्त लावणं हे साहेबांसाठी मोठी गोष्ट आहे इथली आजची.
नाही, पण वानखडे साहेब जरा जोरदार माणूस आहे असं वाटतं मला. का हो दादा, काय म्हणते हे पोलीस प्रशासनावर?
माझं एक म्हणणं आहे की पोलीस प्रशासन खूप चांगलं आपल्या इथलं आहे आणि खूप मेहनत करत आहे ते.
बरं, हे कावड या वर्षी राजो लस कावडचं माजून आला राजो.
कावडचं माजून ते काय आपला हिंदू सण आहे.
म्हणजे हे विधानसभेतले लोक उभे राहून राहिले का नाही, त्याच्यानं त्याले पाहिजे तिकीट आहे आणि एवढं माजून प्रत्येक पक्ष
ते विधानसभेत नाही, आपल्याला विधानसभेचं काही नाही. आणि मी पोलीस प्रशासनाला खरोखर मान्य आहे, खूप आभार मानतो की काहून की त्यांना मला माहिती आहे किती त्रास आहे त्यांना तो.
म्हणजे त्रास तर आहे तो, ते करावंच लागते. पण हे नेते लोक जे आहेत की नाही, याचा मोठा त्रास आहे बरं येईल.
नेते लोक ते नेते चालत असतात या गोष्टी.
हे कोण घ्या आता गाड्या इथं अडवल्या का नाही, ते याच्यावरच हे पहा. म्हणजे आता हे चालेल चांगलं चांगल्या तऱ्हेने सांगून राहिले आणि हे म्हणतात नाही आम्ही इकडेच जातो. सांगा काय करा आता. जसं दर्यापूर पोलीस स्टेशनवर प्रशासनावर दबाव असतो, त्यांनी तिथे बंद केलेलं आहे, तसंच हे मूर्तिजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे इथलं येते, इथे सुद्धा पोलीस बंदोबस्त हा चोख आहे. कारण आतमध्ये जर एंट्री दिली तर आतमध्ये गर्दी खूप होऊ शकते. त्यामुळे यांनी इथं जे वाहनं आहेत ते सर्व वाहनं बाजूला ठेवलेले आहेत. ह्या पण वाहनांची गर्दी पाहू शकता. टू व्हीलर, फोर व्हीलर हे सर्व बाजूला ठेवलेले आहेत. स्वतः पाहता चेकिंग का करतात तुम्हाला माहीत आहे. जेव्हा अल्कोहोल पोटात जातो तेव्हा जास्तीचा जोश येतो आणि महादेवाचे भक्त म्हटल्यानंतर सर्वांना माहीतच आहे. म्हणून पोलीस प्रशासनावर पुढे काही होऊ नये म्हणून त्यांची एक जबाबदारी राहते, म्हणून ते सर्वांना चेक करतात. असलं काही तर फेकून देतात, त्यांच्यावर कारवाई करत नाहीत. हेच महाराष्ट्रातलं पोलीस स्टेशन आहे, म्हणून हा महाराष्ट्र जाग्यावर आहे. आता काही हरामखोर राहण्याच्या पोरासारखे काही लोक असतात, ते पोलीस प्रशासनाला शिव्या देतात. अशा नालायक लोकांच्या मागं न लागता अशा वेळेस महाराष्ट्रातले पोलीस हे उत्कृष्ट पोलीस आहेत, म्हणूनच हे महाराष्ट्र जाग्यावर आहे.
गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुती गणेश साखरे, दर्यापूर.